Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स नवनवीन फॅब्रिकमध्ये पाहायला मिळत आहेत. एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो आणि आता तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला ट्रेंडिंग कलेक्शन पाहायला मिळत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल मॉस प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. पटोला प्रिंट आणि डबल जरी बॉर्डर डिझाईनमध्ये या साड्या खूपच युनिक आणि आकर्षक वाटतात. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर पाहायला मिळते. ऑफिस यूजसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी सिम्पल, सोबर पण तितकीच अट्रॅक्टिव्ह दिसणारी साडी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही साडीमध्ये या नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत नऊशे पन्नास रुपये आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जाड स्त्रियांनी साडीमध्ये स्लिम सुंदर दिसण्यासाठी कोणत्या पॅटर्नच्या साड्या नेसाव्या याबद्दलचा लेटेस्ट व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.